ये गंधारी तो हम ही ले लेंगे. भाऊ रेबिन वर करा ना जरा. मोकल साहेब, मोकल साहेब इकडे पण. हो मोकल साहेब, भाऊ इकडे, भाऊ
भाऊ एक मिनिट आहे भाऊ, एक मिनिट, इथे समोर भाऊ, समोर.
क्रांती समिती अध्यक्ष यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावी अशी मी यांना विनंती करतोय. कोणत्याही कार्यक्रमाचा पाहुण्यांचं स्वागत, आपले हृदय सम्राटचं स्वागत, तर सर्वप्रथम स्वागतासाठी सुरेशजी मोकल सर यांना विनंती करतोय. सचिन गुर्वे, अपेक्षा, नंतर संभाजी शिवाजी वाघमारे. सुशील केले. आकाश भाऊ आहे का?
राज्य संस्था असू दे का राज्य असू दे का केंद्र असू दे, बजेटच्या एकूण उत्पन्नापैकी 5% खर्च हा दिव्यांगावर झाला पाहिजे, हा कायदा आहे. आणि कायद्यानुसार खर्च केला नाही तर मग आता पुढे आंदोलन करावं लागेल.
तुम्ही यांच्याकडे कशा?
मला वाटतं तो त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांच्या अंतर्गत का झाले नाही, का बरं अडचणीत आहे, मी सांगून काही फायदा नाही, तर त्यांना विचारलं पाहिजे. आता ते राणाच्या टीकेवरून कमळाचं तिकीट त्यांना देणार आहे, तर याचा अर्थ तोच निघेल ना. मला वाटतं ते काही फार महत्वाचं नाही आहे आणि हे भांडणं काही देशाच्या हितासाठी नाही आहे, स्वतःसाठी आहे. त्याच्यानं एवढं चिंतन मंथन करायची गरज नाही.
नवनीत राणा भाजपाच्या तिकिटावरती निवडणूक लढणार, तुम्ही कसं याच्याकडे बघता?
मला वाटतं ते जी काही भाजपबद्दल एकंदरीत वार्ता होती का ते छोटे पक्ष समाप्त करत आहे, तर तसं होऊ नये. त्यांचा स्वाभिमान पक्ष त्या लोकसभेमध्ये राहायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
एकंदरीत.